मराठा आरक्षणाच्या आडवं येणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना जाब विचारण्यासाठी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले फडणवीस काड्या लावून पक्ष नेते संपवतो सदाभाऊ खोत राजू शेट्टी यांच्यात काड्या लावून पक्ष फोडला उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यात काड्या लावून शिवसेना पक्ष फोडला अजित पवार शरद पवार यांच्यात काड्या लावून राष्ट्रवादी फोडली पंकजा मुंडे एकनाथ खडसे विनोद तावडे यांचं भाजप राजकारण संपवलं देवप्रिया डोळे यांची पोस्ट आहे की जरांगे निघाले म्हणताच नेपाळी दीड फुट्या वॉचमॅन सागर बांगल्यावर पोहोचला सुद्धा म्हणे त्याच्या डोक्यात डोक्यात जर नाही ऐकलं तर ते माणसं मी पक्ष म्हणून बोलत नाही माणूस म्हणून तुमच्याशी बोलतो त्याचा जे ऐकणार नाही तो संपला जातो तुम्हाला मला एकच उदाहरण देतो त्याला पुढे गेल्यानं कुणी खपत नाही एखादी जात मोठी झालेली त्याला जमत नाही आणि त्याला त्याचे गुलाम म्हणून ऐकणारी जात लागते आणि मराठे मात्र एका बाजून आलेत आणि हे पोरग जर राहिलं तर आपला विषय संपला आला मग पर्याय याला बदनाम केल्याशिवाय पर्याय म्हणून मला बदनाम करायचं आणि मला संपवायचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो त्याचा ना ऐकल्यावर काय होतं मी त्याचा केलेला अभ्यास एकनाथ सुद्धा सांगणार अजितदा सुद्धा सांगणार सुट्टी कोणालाच नाही माझ्याकडे आणि त्याचा न्याय ऐकल्यावर काय होतं ते सांगतो तुम्हाला जो माणूस स्वतःचा कधीच पक्ष सोडू शकत नाही त्याच्यात धाक धाक पक्ष सोडायची वेळ लोक आली त्याच्यातलं लो एक उदाहरण सांगतो एकनाथ खडसे साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत कधीच सोडायची वेळ आली कधीच विनोद तावडे साहेब कधीच बाहेर जाऊ शकत नाहीत पक्ष सोडून जावं लागला दिल्लीला नाना पटोले साहेब कधीच भाजप सोडू शकत नाही सोडावं लागलो पंकजा मुंडे आणि त्यांचा बाप आणि त्यांचा मामा आयुष्यात भाजप सोडू शकत नाही आज असूनही नाही गुत्म, कुटुं म्हणजे औषध पेल्यासारखी मला कुठे यायचं हे तुम्हाला सांगतो मला यांचं सा काय होतं याची शिधीनं घेणार नाही देवेंद्र फडणवीस काय ची आणि मराठी एक झाले त्यांना काय देव करायला निघाले हे मला तुम्हाला सांगायचं मी माणूस म्हणून आज बोलतोय फक्त ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांनी गपचिप मान हल तरी मान्य करा म्हणा कधीच महादेव जानकर साहेबांचा धनगराचा नेता म्हणून मोठा नाही होऊ द्या कधीच मी आज फक्त माणूस म्हणून बोलतोय देवेंद्र फडणवीस काय ची हे सांगतो बामणी कावा माझ्या विरोधात चलवून देणार नाही मराठीचा पोटा घेऊन बंगले गावा जर मोरडा नाही ना तर माझं नाव पट्टून ठेवी मी तू आता मी तुझ्याकडे येतोय आता तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुझ्या सागर बंगल्यावर पायी येणारे उपोषण करत मेलो ना मधी त्याच्या दारात नेऊन टाका मराठ्यांना मला निघालो तुझ्याकडे पण हे काय करू शकतो हे तुम्हाला सांगतो मी माणूस म्हणून तुमच्याशी आज बोलतोय कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत पण ना विलाज केला जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेलं बरं ते इकडं आलाय आणि तुम्हाला आल याच्या पलीकडे सांगतो शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार छगन भुजबळ का वाच राष्ट्रवादी राष्ट्र सोडू शकत आणि अजित पवारचं जर त्याचं सुद्धा नाही तर ते दोघं एकीकडे जाऊ शकत नाही तरी बी पुन्हा जेलला देवेंद्र फडणवीस टाकीन म्हणून छगन भिजवळला तिकडे अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं एकनाथ शिंदे साहेब कव्हास शिवसेना सोडू शकत नाहीत बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विलाजानं त्यांना तिकडं माघारी जावं लागलं आता तुम्हाला याच्या पुढचं सांगतो अशोक चव्हाणांच्या घरात तीनदा मुख्यमंत्री पद केलं बापासह वाच काँग्रेस शकत नाही धावा पण जावा लागला आता मला एक प्रश्न पडलाय तो ज्यांला जेल हे पुऱ्याला हे तो ह्या पक्षात आल्यावर कस काय चांगले झाले देवेंद्र फडणवीस तू मनोज जारंग्याच्या नागे लागलाय मी शेतकऱ्याचा पोरग आहे तुला पसंती दे आता यदा धनय मुंडे आवाज उठवला होता त्यांनी यदाच सांगितलं तो सगळं काढू का आणखीन धनंजय मुंडे बोलला नाही कारण सगळ्याला माहिती हे मध्ये टाकते मी आज फक्त सत्य बाहेर पडायसाठी बोललो यांना सगळ्याला विरोध करणार आहे मी उद्यापासून पुन्हा करणार आहे पण सत्य सांगायला लागलो ज्यांना खरं भाजप मोठं केलं त्याची पुरीची आज काय दश आहे पंकजा मुंडेची ज्याला चालता सुद्धा येत नाही पुरा अंग मोडलं तर एकनाथ खडसेने भाजप उभं केलं त्यांची आज परिस्थिती काय हे राज्य देवेंद्र फडणवीस चालवत ना एकनाथ शिंदे चालवतो ना अजित पवार चालवत सरकारने देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचं बंद केले देवेंद्र फडणवीस तुला खुमकुटी रमायना दि असले माकड महादेवरा वापरू नको याच्या पुढचं सांगतो दहा टक्के आरक्षण पडले तेरा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस होता तो टिकल देवेंद्र फडणवीस गेला की कस काय मिळालं आता पुण्यात आलं की कस काय मिळाले म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच देईल तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे आणि आता माझ्यावर खोटेनाट्य आरोप करणार जवळ माझ्या विरुद्ध बोलायचं तो बरोबर बोलायला लागणार आहे आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार त्याला एकट्याला घराकडे काढून देणार संपला त्याचा बोलीचा पकरा केला फडणवीस करतो आणि त्याला सात मुख्यमंत्री आणि ते दुसरा उपमुख्यमंत्री दोघे देते कारण यांना राग दहा टक्के आरक्षण न घेतलेला आणि शिवाय दिल्याला आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरण सांगितलं हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण द्यायला लावणार आहे त्याला दम निघत नाही त्यांनी स्पष्टीकरण दिले तरी मला काही हरकत नाही मी माणूस म्हणून तुमच्यासाठी ओढलेलोय ते ते किती ऐकायचं हे नेत्यांनी समाधान ठरवा जिथं समाजात संपले झाले जिथं समाज संपाळले झाले त्या ते नेत्याला कशाला दोन करता याला मी समाजाच्या बाजूनी नकोय याला माहिती पूर्ण खरं होते हे जर समाजाच्या बाजून उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागत आणि गेवाच लागत आणि मी पुढे झुकायला लागलो मी तुम्हाला सोडत नाही आता तू माझा पण घेणार उपसा

नाहीतरी चाळीता करायला पाहिजे नाही तुला पैसे मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून कोण न्याय देतोय म्हणून तुला माझा पण पाहिजे मी मराठ्यांचा नेता नाहीये मी सामान्य पूर्ण शेतकऱ्या म्हणून काम करतोय हाताखाली झाले आणि रोज चालेल समोर आणू माझा विरुद्ध करायला लागतो माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव तू मनसेंचा ऐकायला तयार पण वैयक्तिक तू पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा ज्याला त्याला त्याच्यात आता चिवं जागाचा अधिकारी आता तुला बळीच पाहिजे मी तुला बळी जायला तयार पण माझा ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयराच्या अंबर बजावली गेला मी आटवत नाही तुला पाहिजे बाई तू आरोप नको करू माझा तुला मी पाहिजे मी मेलाव तुझा आरोप ते मी मेलव समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार हे स्वप्न तुझं इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे सागर बांगण्यावर येतोय माझा बाई निरोम करू धरी चालू लागतो देवेंद्र फडणवीस तुला बळी चल माझा बळी घे मी सागर बंगल्याला आलोय तुझ्या तू मराठ्यांचा घात करायला

अतुल राजे भवर म्हणतात सागर बांगल्यावर मराठी येत आहेत दीड फुट्या त्या पळून गेला तर तू शंभर बापाचा दत्तात्रेय शिंदे म्हणतात स्वतःच्या बापाला जेवत्या ताटावरून उचलून नेलं तर तू काही उपटली नाही आणि आता भिंत उभी करणार म्हण नेपाळी कोंबडी चोर संतोष गवाने म्हणतात सागर बंगल्यासमोर भिंत म्हणून उभा राहण्यापेक्षा वॉचमॅन म्हणून उभा राहा आणि मनोज जरांगे पाटलांना सॅल्यूट करा राणे